नमस्कार मित्रांनो, lagnanantr hoilch prem या मालिकेच्या येणाऱ्या पुढील भागात आपल्याला खूप मोठा ट्विस्ट पाहायला मिळतोय मित्रांनो, की आता काव्या पुन्हा एकदा देशमुखांच्या घरी परत आलेली असते. तर जीवा काव्याकडे बघून म्हणतो की कदाचित तिने माझी चिठ्ठी वाचली असेल म्हणून ती घरी परत आली आहे, म्हणजे आता सगळं काही सॉर्ट आउट होणार आहे. पण खरं तर हे आहे की ती काव्याने चिठ्ठी न वाचताच फाडून टाकलेली आहे. पण मित्रांनो, मात्र काव्याला घरी बघून पार्थला काही जास्त आनंद झालेला नसतो. त्याच्या डोक्यात एकच चालू असते की आपण काही करून आता काव्याला डिवोर्स द्यायचा. आणि मित्रांनो, त्यानंतर मालिनी आता काव्याला म्हणत असते की तुला वेळ मिळाला का आता घरी यायला, एक तर तू कुणालाही न सांगता असं घर सोडून जातेस. तर काव्या आता मालिनीची माफी मागू लागते. काव्या म्हणते की काकू माझं चुकलं, पण यापुढे मी आता असं काहीच करणार नाही. तर पार्थ म्हणतो की आता यापुढे असं काही करायला तुम्ही सुद्धा घरात राहणार नाहीत. त्यानंतर काव्या आता जेवण करण्यासाठी पार्थच्या बाजूला बसते. त्यावेळेस पार्थ आता लगेच तिथून उठून जातो आणि म्हणतो की मला भूक नाहीये. त्यावेळेस मालिनी आता काव्याला म्हणते की तुमच्या दोघांमध्ये काही भांडण वगैरे झालंय का, कारण माझा पार्थ असं भरल्या ताटावरून कधीच उठून जाणार नाही आणि तो आजकाल खूप डिस्टर्ब वाटतोय, तो असं कधी वागत नाही. त्यावेळेस काव्या काहीच नाही बोलत आणि ती सुद्धा पार्थ सोबत आता बेडरूममध्ये निघून जाते. तर मित्रांनो, आता मालिकेत पुढे आपल्याला असं काहीतरी पाहायला मिळणार आहे, त्यामुळे तुम्ही मालिका पाहताय का आणि काव्या आणि पार्थची जोडी तुम्हाला आवडते का हो, ते आम्हाला कमेंटमध्ये कळवायला विसरू नका. धन्यवाद.